नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अशा विषयावरती बोलणार आहोत जो रोजच्या आयुष्यात आपल्या सगळ्यांना पडणारा प्रश्न आहे. तो म्हणजे साखर बंद करा म्हणतात, मग त्याऐवजी गूळ चालेल का? गूळ हा साखरेचा हेल्दी ऑप्शन आहे का, की गूळ देखील शुगरच आहे? जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, आपण सतत ऐकत असतो की साखरेचे अनेक दुष्परिणाम आहेत, साखर बंद केली पाहिजे, शुगर बंद केल्याने स्किनवर पण चांगला इफेक्ट दिसून येतो, पण साखरेशिवाय चहा कसा प्यायचा, मग गूळ हा बेटर आहे हे असं आपण स्वतःला समजावत असतो आणि मग गूळ सुरू करतो. तर नेमकं तथ्य काय आहे, तर आपण सुरुवात करूयात सगळ्यात बेसिक गोष्टीपासून. साखर आणि गूळ दोन्ही उसापासूनच बनतात. फरक एवढाच आहे की साखर बनवताना उसाला रिफाईन केलं जातं आणि त्यामधला रंग, खनिज, फायबर हे सगळं काढलं जातं, म्हणून साखर दिसायला गोरी आणि बारीक असते, पण त्यामध्ये कोणताही पोषक घटक नसतो, फक्त ग्लुकोज, फ्रुक्टोज इतकंच असतं. ओके, सो गूळ मात्र कमी प्रोसेस असतो, म्हणजे कॅल्शियम, आयर्न, मॅग्नेशियम असे काही मायक्रोन्यूट्रिएंट्स राहतात. त्यामुळे हे ऐकायला थोडंसं हेल्दी वाटू शकतं. पण मुद्दा असा आहे की गूळ हा साखरेचा पर्याय आहे का? गूळ खाल्ल्याने साखरेसारखेच नुकसान टळतं का? तर उत्तर खूप स्पष्ट आहे, नाही. गूळ हा साखरेचा हेल्दी पर्याय नाही. गूळ देखील शुगरच आहे. त्यातून मिळणारी कॅलरीज आणि साखरेतून मिळणारी कॅलरीज जवळजवळ सारखीच असतात. दोन्ही शरीरात गेल्यावर ग्लुकोजमध्ये बदलतात. फरक फक्त एवढाच आहे, साखर पटकन रक्तामध्ये शुगर वाढवते आणि गूळ थोडा हळू ॲब्झॉर्ब होतो, म्हणून ब्लड शुगर थोडा हळू वाढतो, पण वाढतो तेवढाच. सो जर तुम्ही डायटिंग करत असाल, वजन कमी करत असाल किंवा तुम्हाला डायबिटीज असेल तर साखर जशी मर्यादित घ्यायची असते तसाच गूळ देखील तुम्ही मर्यादित घ्यावा. This is not sugar free. आता प्रश्न येतो, तरीही लोक गूळ खायला का सांगतात? तर त्याचं कारण असं आहे, जेवणानंतर थोडा गूळ खाल्ल्यानंतर पचन सुधारतं. गुळामध्ये काही व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स असतात. थंडीच्या दिवसामध्ये गूळ शरीराला ऊब देतो. हा नैसर्गिक आहे, रिफाईन केलेला नाही आणि साखरेपेक्षा चव माइल्ड असते आणि स्मूथ वाटते, म्हणून हा थोडा बरा पर्याय आहे, पण शुगर फ्री पर्याय नाही. म्हणून गूळ चालतो, पण किती? म्हणजे एका दिवशी एक ते दोन टीस्पून, म्हणजेच छोट्या प्रमाणात तुम्ही घेऊ शकता. जास्त खाल्लं तर त्याचा परिणाम साखरेसारखाच होतो. आता एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाजारातील बरेच गूळ हे प्रोसेस असतात. रंग चांगला दिसावा म्हणून केमिकल टाकलं जातं.
चव वाढवण्यासाठी फिल्ट्रेशन केलं जातं. म्हणून शक्य असल्यास ऑर्गॅनिक गूळ किंवा काळा गूळ असतो तो निवडा. थोडक्यात सांगायचं तर जर साखर बंद करायची असेल तर तुम्ही थोड्या प्रमाणात गूळ स्टार्ट करू शकता. पण हे डेफिनेटली शुगर फ्री तर नाहीच, पण हे साखरेपेक्षा थोडं बेटर आहे असं म्हणायला काही हरकत नाही. आणि जर तुम्हाला शुगर पूर्णपणे बंद करायची असेल तर ते इम्पॉसिबल पण नाही, कारण आपलं शरीर हे सवयीचं गुलाम असतं. आपण त्याला जशी सवय लावणार ते त्याच पद्धतीने रिॲक्ट होत असतं. जर तुम्ही एक वीक पूर्ण साखर बंद केली तर आठव्या दिवशी तुम्ही जेव्हा तुम्ही साखरेचा चहा प्याल तेव्हा तुम्हाला ते वेगळं वाटेल किंवा जास्त वाटेल. सो हळूहळू तुम्ही तुमची स्वतःची साखर आटोक्यात म्हणजेच कमी प्रमाणात असेल किंवा पूर्णपणे बंद करू शकता. सो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी पुन्हा भेटेल याच ठिकाणी याच चॅनलवरती एका नवीन छान अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, स्मित करत राहा आणि रोज काहीतरी नवीन शिकत राहा. धन्यवाद.